बीडच्या अंबाजोगाईमधील स्वराती रुग्णालयामध्ये बनावट औषधांचा पुरवठा करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय आणि त्यामुळे रुग्णांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याची बाब अन्न आणि औषध प्रशासनाच्या तपासणीमध्ये समोर आली आहे. maharashtra शासनानं नेमलेल्या औषध पुरवठा कंत्राटदारानं रुग्णालयास बनावट औषधांचा पुरवठा केल्याचं तपासामध्ये उघड झालंय. या प्रकरणी ठाणे आणि गुजरातमधील चौघांवर अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या बनावट औषध प्रकरणाचं गुजरात कनेक्शन असल्याचं समोर आलं असून या प्रकरणी पोलीस आता अधिक तपास करतायत.
अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ शासकीय महाविद्यालय व रुग्णालय येथून काही औषधी नमुने बीड अन्न व औषध प्रशासनामार्फत शासकीय विश्लेषणासाठी घेण्यात आली होती. त्यातील ॲझिमिसिन 500 टॅबलेट हे ॲझिथ्रोमायसिन घटकद्रव्य असणारे अँटीबायोटिक औषध शासकीय विश्लेषकांमार्फत बनावट असल्याचे व अप्रमाणित असल्याचे घोषित करण्यात आले आहे. या प्रकरणी तपास चालू असून सदरील शासकीय रुग्णालयाला हे बनावट औषध पुरवठा करणाऱ्या 4 पिढींवर अंबाजोगाई तसेच इतर जिल्ह्यांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
अन्न भेसळ विभागातर्फे काही मेडिसिन्सचे नमुने, रुटीन नमुने घेण्यात आले होते. ॲझिथ्रोमायसिन 500 ज्या टॅबलेट्स आहेत त्याचे जे नमुने आहेत तर फूड अँड ड्रग्ज विभागाला त्याच्यामध्ये बनावट आणि भेसळ आढळून आलेली आहे. त्यामुळे फूड अँड ड्रग्ज विभागातर्फे मनोज भानुदास पैठणे यांनी सरकारतर्फे फिर्याद दिलेली आहे. सदरील फिर्यादीनुसार सुरेश दत्तात्रय पाटील, मिहीर त्रिवेदी, त्याचप्रमाणे द्विती त्रिवेदी आणि विजय चौधरी यांच्या विरोधात तसेच त्यांच्या कंपन्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
Zee 24 taas.